मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हा सूर्य आणि हा जयद्रथ ही कथा. जयद्रथ हा दुर्योधनाच्या बहिणीचा नवरा. याच दुष्ट जयद्रथाने मागे एकदा द्रौपदीला पळवून नेले होते. जयद्रथामुळे आपला मुलगा अभिमन्यू चक्रव्यूहात एकटा सापडला. म्हणूनच अभिमन्यूचा वध झाला हे अर्जुनाला संध्याकाळी कळले. जयद्रथावर तो भयंकर चिडला. अर्जुनाने प्रतिज्ञा केली, उद्या सूर्यास्तापूर्वी मी जयद्रथाला ठार मारीन, नाहीतर चिता पेटवून त्यात उडी घेईन. जयद्रथाने ती बातमी ऐकली. तो घाबरून गेला. तो दुर्योधनाकडे गेला आणि म्हणाला, अर्जुनापासून तुम्ही माझे रक्षण करणार नाही काय? दुर्योधन म्हणाला, तू मुळीच भिवू नकोस. माझ्या लक्ष लक्ष सैनिकांच्या मध्यभागी तू उभा राहा. अर्जुन तुझ्यापर्यंत पोहोचणारच नाही. द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण, दुःशासन या वीरांनीही जयद्रथाला धीर दिला. दुसरा दिवस उजाडला. सूर्य उगवला. कौरव आणि पांडव यांचे युद्ध सुरू झाले. श्रीकृष्णाने रथ रणांगणात आणला. अर्जुनाने दुःशासन, दुर्योधन व अश्वत्थामा यांचा पराभव केला. सूर्य डोक्यावर आला. एकेका वीराचा पराभव करीत अर्जुन जयद्रथासमोर आला. जयद्रथाबरोबर त्याचे घनघोर युद्ध झाले. हळूहळू संध्याकाळ जवळ येत चालली. श्रीकृष्णाला काळजी वाटू लागली. जयद्रथ मेला नाही तर सूर्यास्त होईल आणि अर्जुनाला चितेत उडी घ्यावी लागेल. असे व्हायला नको. जयद्रथ नीच आहे. त्याचा वध झालाच पाहिजे. कृष्णाने आपल्या सामर्थ्याने सूर्याला झाकले. सर्वांना वाटले सूर्यास्त झाला. त्यामुळे युद्ध थांबले. कौरव सैन्यात आनंद पसरला. अर्जुन हरला. तो दुःखी झाला. जयद्रथही आता ताठ मानेने त्याच्यासमोर आला आणि म्हणाला, अर्जुना, तू प्रतिज्ञा पुरी करू शकला नाहीस. आता चितेत उडी घेऊन मरावयास तयार हो. इतक्यात श्रीकृष्णाने आपल्या सामर्थ्याचा प्रभाव काढून घेतला. पुन्हा सूर्यदर्शन झाले. जयद्रथ घाबरला. श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, पाहतोस काय? हा सूर्य आणि हा जयद्रथ. उडव त्याचे डोके. अर्जुनाने एकच बाणाने जयद्रथाचे डोके उडवले आणि आपली प्रतिज्ञा पूर्ण केली.